तुमचं सौंदर्य काही काळ टिकतं, पण तुम्ही केलेलं लोकोपयोगी कार्य हे चिरंतन टिकतं. हा सगळ्यात मोठा संदेश पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी दिला. अठ्ठावीस वर्ष अठ्ठावीस वर्ष त्यांनी कारकीर्द गाजवली. अठ्ठावीस वर्ष प्रत्येक क्षण त्यांनी समाजासाठी दिला. त्यांची स्वतःची राहणी अत्यंत साधी होती, पण समाजासाठी जे काही करता येईल ते सगळं सगळं त्यांनी केलंय, सगळं केलंय. आजही त्यांच्या कर्तृत्वाच्या त्या खुणा तुम्हाला जागोजागी दिसतील, जागोजागी. आम्हाला ते कार्य घेऊन पुढे जाता आलं पाहिजे, आम्हाला ते कार्य त्या परंपरेनं पुढे चालवता आलं पाहिजे. खरं तर राज्याचं सुराज्य कधी होतं? ज्यावेळी तुम्ही लोककल्याणकारी कार्य करता. स्वराज्य माझं राज्य आणि सुराज्य लोककल्याणकारी राज्य. छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारं सुराज्य हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी खऱ्या अर्थानं केलं. पुढं तुकोजीराव होळकर, यशवंतराव होळकर यांच्यासारखे पराक्रमी वारसदार या छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्याला संवर्धित करत राहिल्या, विलक्षण वाढवीत राहिल्या. एकीकडं पराक्रम, शौर्य, तशा वात्सल्यपूर्ण असलेल्या अहिल्यादेवी, पण मनरूप सिंग नावाच्या दरोडेखोरला सुद्धा त्यांनी फाशीची शिक्षा सुनावली होती. जिथं कठोर व्हायचं तिथं कठोरच त्या झाल्या, पण त्याच्याही पेक्षा त्या अत्यंत सुधारणावादी होत्या. त्या काळात आपली कन्या मुक्ताई, तिचं लग्न करायचं आहे, तत्पूर्वी त्यांनी स्वयंवर घोषित केला. आणि स्वयंवरात काय सांगितलं? तिथंही प्रजेची काळजी, तिथंही राज्याची काळजी. चोर, दरोडेखोर, डाकू राज्यात हाहाकार माजवत होते. आपल्या पुत्रीच्या स्वयंवरात त्यांनी घोषणा केली, जो कुणी चोर, दरोडेखोर, डाकू यांचा बंदोबस्त करेल त्याला मी माझी कन्या देईन, भले तो कुठल्याही जातीपातीचा असू दे. आणि त्या स्वयंवरात अनेक तरुण उतरले. एक तरुण होता शौर्यशाली, पराक्रमी, धाडसी. अनेक चोर दरोडेखोरांना त्यांनी नमवलं. अहिल्या देवीने शब्द खरा केला आणि मुक्ताईचा हात यशवंतराव फणसे नावाच्या त्या शूर तरुणाच्या हाती सोपवला. त्या काळात त्यांनी केलेला हा आंतरजातीय विवाह होता, हे आपण पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. हे पुरोगामित्व त्या काळी. माणूस जातीपातीनं नव्हे तर माणूस त्याच्या शौर्यानं, पराक्रमानं, गुणांनी मोठा झाला पाहिजे, हे त्यांचं सगळ्यात मोठं सूत्र होतं. सगळ्यात सगळी लोक आनंदानं, एकत्वानं राहावीत. त्यांना एकच धर्म माहिती होता, मानवता धर्म. सगळ्या जातीपातींना, धर्मांना सोबत घेऊन त्यांनी राज्य कारभार केला. हे त्यांचं सगळ्या